लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका महायुतीने जिंकल्या, त्यापाठोपाठ आता विकास कामांच्या जोरावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती बहुमताने जिंकेल आणि मुंबई महापालिकेतही महायुतीचीच सत्ता येईल, असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. यावेळेस राहुल गांधी यांच्यावर देखील त्यांनी टीका केली.
यांनी निवडणूक आयोगाने राहुल गांधींना आणि जे आरोप करतात त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे जे काय पुरावे आहेत तुम्ही सादर करा, ॲफिडेविट सादर करा, परंतु ते न करता फक्त आरोप करण्याचं काम ते करतायत. ते मी मगाशी पाहिलं की ते कुठला मतदारसंघ कर्नाटकमधला आलन आलन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मत मतं चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला. मग हे कसं काय? मग मतचोरी कोणी केली? भाजपने केली का काँग्रेसने केली? हा एक विषय येतो. आणि त्यामुळे फक्त आरोप,
निवडणूक आयोगाकडे पुरावे देतात.
निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी? नाही. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांची जागा बी एस टीतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिलेली आहे आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे. त्यामुळे या सर्व विकासाच्या कामावर, विकासाच्या ताकदीवर महायुती मुंबईमध्ये पुन्हा सत्तेवर येईल आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.